नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा दोन हजार पंचवीस पेपर टू इतिहास या विषयासाठी आपण युनिट क्रमांक नाईन म्हणजेच आधुनिक भारताचा इतिहास यावर आधारित ही आपली संपूर्ण युनिट आहे. आणि आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये आपण अत्यंत महत्त्वपूर्ण एमसीक्यू क्वेश्चन्स आपण डिस्कशन करणार आहोत. हे प्रश्न आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून देखील अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे आणि या प्रश्नांमध्ये आपण स्पेसिफिकली एकोणीसशे पाच पासून तर एकोणीसशे एकोणवीस पर्यंतचा जो घटनाक्रम क्रम जे आहे थेरिकल पार्टमध्ये आपण जे अभ्यास केलेला आहे हा घटनाक्रम आपण एमसीक्यूच्या माध्यमातून संपूर्णतः रिवाइज करून घेणार आहोत. आणि एकतर विद्यार्थी मित्रांनो, हा जो पर्टिक्युलर भाग आहे या भागातून प्रश्न कशा स्वरूपाचं विचारलं जाऊ शकते हे सुद्धा आपल्याला कळून येईल आणि येणाऱ्या परीक्षेसाठी नक्कीच हा एमसीक्यू क्लास आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, Maharashtra SET examination paper two इतिहास या विषयातून जर आपण टार्गेट करीत आहात सो आपल्या सगळ्यांसाठी कंप्लीट कोर्स देखील अवेलेबल आहे आणि या कंप्लीट कोर्समध्ये डेली बेसिसवर लाईव्ह लेक्चर्स अवेलेबल आहे, व्हिडिओ लेक्चर्स रेकॉर्डेड फॉर्ममध्ये सुद्धा अवेलेबल आहे, नोट्स आहे, पीवायक्यूज आहे सरावासाठी, एमसीक्यूज आहे, वीकली टेस्ट देखील अवेलेबल आहे. सो आपण नवीन बॅच स्टार्ट करीत आहोत तीन फेब्रुवारी पासून. सो या नवीन बॅचला जॉईन करा. जॉईनिंगसाठी बघा हे ऑफिशियल नंबर्स आहे, या नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा. कोर्स जॉईनिंगची फीस बारा हजार आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र आठ हजार मध्ये हा complete course with paper one available आहे. सो आजच आपण ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करून कोर्सला जॉईन करून घ्या. या व्यतिरिक्त प्ले स्टोअर वरून ग्लोबल ऑनलाईन ऍप डाउनलोड करा, स्टोअर ऑप्शनला सिलेक्ट करून कोर्स सर्च करा. अशा प्रकारचा इंटरफेस येईल, डायरेक्ट तिथून कोर्सला बाय करू शकता किंबहुना नंबर्स आहे यांवर कॉन्टॅक्ट करा. बघा, सो सर्वप्रथम प्रश्न आहे, बंगाल विभाजन ही एक मोठी चूक आहे असं कोणी म्हटलेलं आहे? पर्टिक्युलर विद्यार्थी मित्रांनो, हा एक स्टेटमेंट आहे, ठीक आहे. कोणी हा स्टेटमेंट दिलेला आहे? A Surendranath Banerjee, B Lord Curzon, C Gopal Krishna Gokhale की डी महात्मा गांधीजी. आता बंगाल विभाजन ही एक मोठी चूक आहे. आपण बघतो की एकोणीसशे पाच मध्ये बंगालची फाळणी करण्याचा निर्णय लॉर्ड कर्झन यांनी घेतलेला. शिमल्याहून हे अनाउन्समेंट झालेली आपल्याला दिसून येतं आणि दोन भाग करण्यात आलेलं, पूर्व बंगाल आणि पश्चिम बंगाल. एकाची राजधानी ढाका आणि दुसऱ्याची कलकत्ता आपल्याला दिसून येतं. पण प्रशासनाच्या सोयीसाठी बंगालचं विभाजन करीत आहो असं जरी लॉर्ड कर्झन यांचं म्हणणं असलं तरीही हिंदू आणि मुसलमानांमध्ये फूट पाडणे हा फाळणीचा खरा मोटिव्ह आपल्याला दिसून येतं. सो बंगाल विभाजन ही एक मोठी चूक आहे असं कोणी म्हटलेलं आहे तर गोपाळ कृष्ण गोखले यांचा हा स्टेटमेंट आहे. त्यामुळे इथे ऑप्शन क्रमांक सी अत्यंत योग्य उत्तर आहे.
सम-, समोरच्या प्रश्नाकडे वळूया आपण. मवाळवाद्यांनी कोणत्या प्रकारचं कार्यक्रम सुरू केलं? ए स्वदेशी, बी बहिष्कार, सी स्वराज्य आणि डी आहे राष्ट्रीय शिक्षण, की ई यापैकी सर्व की यापैकी काहीही नाही. ओके, सो आपण बघतो की एटीन एटी फाईव्ह पासून नाईन्टीन झिरो फाईव्ह पर्यंत जे जे टाइम पिरियड आहे यामध्ये अर्ज विनंत्या है ना, या माध्यमातून आपल्या मागण्या सरकारसमोर ठेवणारा जो एक गट आपण अभ्यास करतो तो गट म्हणजे मवाळवाद्यांचा आहे. आणि ऑब्व्हियसली यापैकी काहीही, यापैकी सर्व आपल्याला इथे दिसून येतं. स्वदेशी, बहिष्कार, स्वराज्य, राष्ट्रीय शिक्षण, ठीक आहे, अशा प्रकारचं कार्यक्रम त्यांनी सुरू केलेला आपल्याला दिसून येतो. नेक्स्ट प्रश्न आहे, वंगभंग आंदोलनाला सुरुवात कधी झाली? ऑप्शन ए आहे सात ऑगस्ट एकोणीसशे पाच, बी आहे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे चार, सी आहे आठ ऑगस्ट एकोणीसशे पाच की ऑप्शन डी सतरा ऑगस्ट एकोणीसशे पाच. आता बघा, बंगालची फाळणी घोषित करण्यात आली आणि फाळणीला विरोध म्हणून वंगभंग आंदोलन जे आहे याला सुरुवात होते. ठीक आहे, सो कलकत्ता येथील टाउन हॉल मधून आपण बघतो की वंगभंग आंदोलन सुरू होतं. कधी? सात ऑगस्ट एकोणीसशे पाच ला वंगभंग आंदोलन जे आहे याला सुरुवात आपण बघतो. चला, समोरचा प्रश्न आहे, बंगालचे विभाजन कोणत्या व्हॉइसरायच्या काळामध्ये झालेलं आहे? आता बघा, असे प्रश्न म्हणजे या टाईपचं पर्टिक्युलर प्रश्नांचा जर आपण विचार केलेलं तर पीवायक्यूच्या रूपांमध्ये आपल्याला असे प्रश्न विचारलेले आहे. ठीक आहे, सो पर्टिक्युलर व्हॉइसराय, काँग्रेसचं जे काही संमेलन झालेले आहे त्या संबंधित प्रश्न, आधुनिक भारताचं क्रोनॉलॉजिकल सेट करायचं, आधुनिक भारताची जे स्टेटमेंट आहे, आधुनिक भारताची जी बुक लिस्ट आहे, असे प्रश्न आपल्याला नेहमीच परीक्षेमध्ये येताना दिसून येत आहे. ठीक आहे, सो असा जो पर्टिक्युलर भाग आहे त्याला तुम्ही आणखीन व्यवस्थित करा, जेणेकरून येणारी जी आपली एक्झामिनेशन आहे त्यामध्ये जर अशा स्वरूपाचं कुठलाही प्रश्न विचारण्यात आलेलं तर आपण त्याला योग्यरित्या जे आहे आन्सर करू शकतो. सो इथे पर्टिक्युलर डायरेक्ट प्रश्न आहे, बंगालचं विभाजन ऑब्व्हियसली घोषणा झालेली आहे एकोणीसशे पाच. तर इथे लक्षात घ्या, एकोणीसशे पाचचा जो टाइम पिरियड आहे या स्पेसिफिक टाइम पिरियडमध्ये व्हॉइसराय कोण होते? आपण गव्हर्नर बघतो, गव्हर्नर जनरल बघतो, मग भारताचे गव्हर्नर जनरल आणि एटीन फिफ्टी एटचा जो राणीचा जाहीरनामा येतं या जाहीरनाम्यानुसार कंपनीचं शासन बरखास्त होतं आणि राणीचं शासन लागतं आणि राणीचा प्रतिनिधी म्हणून आता कारभार कोण पाहतं? व्हॉइसराय पाहतं. बरोबर आहे. चला, तर इथे चार ऑप्शन आहे, ए लॉर्ड डफरीन, B Lord Curzon, C Lord Mountbatten की डी यापैकी काहीही नाही. आता बघा, बंगाल विभाजनाच्या वेळी, ठीक आहे, आपल्याला कोण दिसून येतात? तर ऑब्व्हियसली लॉर्ड कर्झन आपल्याला दिसून येतं, है ना. त्यामुळे योग्य उत्तर आपलं ऑप्शन क्रमांक बी आहे. लॉर्ड कर्झन यांचे स्पेसिफिक टाइम पिरियडमध्ये काय झालेलं आहे? बंगालचं विभाजन झालेलं आपल्याला दिसून येतं. चला, समोरच्या प्रश्नाकडे आपण वळणार आहोत आणि समोरचा प्रश्न आहे, मद्रास येथे स्वदेशी आंदोलनाचे नेतृत्व कोणी केले? ए चिदंबरम पिल्ले, बी आहे सय्यद हैदर, सी रवींद्रनाथ टागोर की डी यापैकी काहीही नाही. आता बघा, आपण बघतो की बंगालच्या विभाजनाला विरोध म्हणून वंगभंग आंदोलनाला सुरुवात झालेली, ठीक आहे. सो यामध्ये पर्टिक्युलर मद्रासच्या क्षेत्रामध्ये चिदंबरम पिल्लाई यांनी काय केलेलं आहे? स्वदेशी मुवमेंट जो आहे, स्वदेशी आंदोलन जे आहे याचं नेतृत्व केलेलं आहे. याच प्रकारचं पीवायक्यू प्रश्न आपल्याला विचारतात, ते म्हणजे सविनय अवज्ञा आंदोलनावर, ठीक आहे. सविनय अवज्ञा आंदोलन जे आहे, सविनय कायदेभंगाची जी चळवळ आहे यावर देखील आपल्याला पीवायक्यू म्हणून याच प्रकारचं पर्टिक्युलर प्रश्न जे आहे यापूर्वी परीक्षेमध्ये विचारलेला आहे. नेक्स्ट आहे क्वेश्चन, दिल्ली दरबाराचं आयोजन कधी झाले? ऑप्शन ए बारा डिसेंबर एकोणीसशे अकरा, बी आहे पंधरा डिसेंबर एकोणीसशे अकरा, सी आहे अकरा डिसेंबर एकोणीसशे अकरा की ऑप्शन डी बारा डिसेंबर एकोणीसशे बारा. आता बघा, एकोणीसशे पाच पासूनच जर आपण टाइम पिरियड बघितलं तर एकोणीसशे पाच मध्ये सगळ्यात महत्वाची घटना आहे बंगालची फाळणी, ठीक आहे. सो बंगालची फाळणी आपण बघतो है ना, यातून मोठ्या प्रमाणात असंतोष निर्माण झालेलं आणि आपण बघतो की एकोणीसशे सहा मुस्लिम लीगची आपल्याला स्थापना दिसून येईल, सात मध्ये सुरतची फूट दिसून येतं, नऊ मध्ये मोर्ले मिंटो सुधारणा कायदा दिसून येतं आणि नऊ नंतर दहा तर महत्वपूर्ण नाही, पण अकरा मध्ये आपण बघतो दिल्ली दरबाराचं आयोजन झालेलं आहे, ठीक आहे. इथे काय होतं, दरबार भरवण्यात येतं आणि अ, हा दरबार भरवण्यात येते आणि इथे आपण काय बघतो, बंगालची फाळणी जी आहे पर्टिक्युलर एकोणीसशे अकराला जे दिल्ली दरबार भरलं, या दिल्ली दरबाराचं जर वैशिष्ट्याचा विचार केलेलं तर बंगालची जी फाळणी आहे विद्यार्थी मित्रांनो, बंगालची फाळणी काय करण्यात आली, रद्द करण्यात आलेली आपल्याला दिसून येतं, ठीक आहे. सो दिल्ली दरबाराचं आयोजन कधी झालेलं आहे, बारा डिसेंबर एकोणीसशे अकराला दिल्ली दरबाराचं आयोजन झालेलं आपल्याला दिसून येतं. या दिल्ली दरबाराचं महत्वपूर्ण वैशिष्ट्य लक्षात घ्या की जे बंगालची फाळणी एकोणीसशे पाच मध्ये करण्यात आलेली, ठीक आहे, ते रद्द करण्यात आलेली एकोणीसशे अकरा मध्ये. ठीक आहे, चला तर मग समोरच्या प्रश्नाकडे आपण वळूया. ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न आहे, दिल्ली दरबार आयोजनाच्या वेळी व्हॉइसराय कोण होते? ऑप्शन ए आहे लॉर्ड कर्झन, ऑप्शन बी आहे लॉर्ड हार्डिंग द्वितीय, सी आहे लॉर्ड मिंटो प्रथम, की डी यापैकी नाही. आता बघा इथे आपल्याला काय प्रश्न आहे, दिल्ली दरबार कधी झालेला आहे दिल्ली दरबार? आता व्हॉइसराय तुम्हाला पर्टिक्युलर टाइम टू टाइम आपण पाठ करू शकत नाही, है ना. हा, तर अशा वेळी आपण काय करायचं, त्यांच्या स्पेसिफिक टाइम पिरियडमध्ये काय काय घटना झालेल्या आहेत हे आपण लक्षात ठेवायचं. आता हे जरी आपण विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवलेलं, यातून होतं काय, प्रश्न चा आन्सर करीत असताना आपण योग्यरित्या आन्सर करू शकतो. ठीक आहे, त्यामुळे इथे बघा काय आहे, दिल्ली दरबार कधी झालेला आहे, एकोणीसशे अकरा मध्ये आपल्याला होताना दिसून येतं. आणि यावेळी व्हॉइसराय कोण होते, तर हार्डिंग होते. आता हे कसं लक्षात घेणार, हार्डिंग बम आपल्याला हत्याकांड होताना दिसून येतं, है ना. तर ही सुद्धा एकोणीसशे बाराच्या हा एकोणीसशे बाराचीच ही घटना आहे. आणि पर्टिक्युलर या टाइम पिरियडला ऑब्व्हियसली जे व्हॉइसराय आपल्याला पाहायला मिळेल दिल्ली दरबाराच्या वेळी, ते लॉर्ड हार्डिंग द्वितीय होते. त्यामुळे ऑप्शन क्रमांक बी जे आहे तिथे येथे आपल्याला योग्य उत्तर आहे. चला नेक्स्ट प्रश्न आहे, दिल्ली दरबार द्वितीय आयोजन केले तेव्हा इंग्लंडचा राजा कोण होता? ए आहे जॉर्ज पंचम आणि राणी मेरी, बी आहे जॉर्ज द्वितीय, सी मॅन्युअल, की डी यापैकी नाही. आता बघा दिल्ली दरबाराचं आयोजन, ठीक आहे, टोटल तीन दरबार आपल्याला पाहायला मिळेल. यापैकी सेकंड जो दरबार आहे, द्वितीय जो दरबार आहे, त्यावर आपल्याला प्रश्न विचारलेला आहे की द्वितीय दरबार जेव्हा आयोजित करण्यात आलेलं त्यावेळी इंग्लंडचा राजा कोण होता? सो लक्षात घ्या, व्हेरी करेक्ट आन्सर ऑप्शन क्रमांक ए आहे. होतं काय, एकोणीसशे अकरा मध्ये दिल्ली येथे दरबार भरवलं जातं, कोणासाठी, तर जॉर्ज पंचम आणि राणी मेरीसाठी. कोणासाठी, जॉर्ज पंचम हा शासक आहे आणि राणी मेरी आहे. ठीक आहे, बर, यावेळी जर व्हॉइसराय विचारलं तर हार्डिंग द्वितीय आहे, हार्डिंग द्वितीय आहे. या दिल्ली दरबाराचं वैशिष्ट्य विचारलं तर एक तर आपल्याला काय लक्षात घ्यायचं आहे, एक इथे लक्षात घ्या, ते म्हणजे बंगालचं विभाजन जे आहे, फाळणी जी आहे ती फाळणी इथे रद्द होताना आपल्याला पाहायला मिळतं. ठीक आहे. सो वैशिष्ट्यामध्ये बंगालची फाळणी रद्द करण्यात आलेली हे आपण लक्षात ठेवू शकतो. त्यामुळे ऑप्शन क्रमांक ए. ठीक. नेक्स्ट आहे, काँग्रेसच्या सुरत अधिवेशनाच्या वेळी व्हॉइसराय कोण होता? ए आहे हार्डिंग द्वितीय, ठीक आहे, बी आहे लॉर्ड मिंटो द्वितीय, सी आहे लॉर्ड कर्झन की डी लॉर्ड माउंटबॅटन. आता यासाठी एकोणीसशे सात हा पर्टिक्युलर घटना आपल्याला माहीत असावी की एकोणीसशे सात मध्ये काय झालेलं आहे, सुरतची फूट झालेली आहे. होतं काय इथे, जहालवाद जे आहे, जहालवादी जे नेते आहे आणि मवाळवादी जे नेते आहेत, बघा मवाळवादी जे नेते आहे ते काय करायचं, अर्ज विनंती करून सरकार समोर जे आपल्या मागण्या आहे ते प्रस्तुत करायचे. ठीक आहे, एकदम शांततावादी. आणि जहालवाद जे काही मिळवायचं आहे ते काय कर, त्यासाठी आपल्याला स्वतः करावं लागेल अशा विचारसरणीचे होते. आता जहालवादी नेत्यांमध्ये सर्वप्रमुख लाल बाल पाल यांचं नाव लक्षात घ्या. मवाळवाद्यांमध्ये आपण लिस्टच तुम्हाला मी सांगितलेली आहे, तर त्यानुसार जसं उमेशचंद्र सुरेंद्रनाथ बॅनर्जी ना यांचं नाव त्यामध्ये इन्क्लुडेड आहे. सो हे दोनही गट कधीही जर अभ्यासक्रमाच्या दृष्टिकोनातून जर परीक्षेत विचारण्यात आलेले तर योग्यरित्या आपण आन्सर करू शकलो पाहिजे, है ना. चला, सो सुरतचं अधिवेशन ऑब्व्हियसली मिंटो द्वितीय होते. ठीक आहे, एकोणीसशे सातच्या पर्टिक्युलर टाइम पिरियड आणि समोरच मिंटो सेकंड एकोणीसशे नऊचा मोर्ले मिंटो सुधारणा कायदा येतो. ठीक आहे, मोर्ले हा भारत मंत्री असतो आणि मिंटो द्वितीय जो आहे तो वायसराय असतो. ठीक आहे, यांच्या स्पेसिफिक टाइम पिरियड मध्ये एक अधिनियम कायदा येतो, तो म्हणजे मोर्ले मिंटो सुधारणा कायदा आहे. ठीक आहे, एकोणीसशे नऊ. आता याचा सरळ इम्पॅक्ट काय पडतं, मुसलमानांना स्वतंत्र मतदारसंघ जे आहे निर्वाचन मंडळ देण्यात येतं. त्यामुळे हा सुद्धा एक स्पेसिफिक घटक आपण लक्षात ठेवू शकतो सुरतच्या अधिवेशनाला कोरिलेट करून. ठीक आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक बी इथे योग्य उत्तर आपल्याला दिसून येतं. नंतरचा प्रश्न आहे, काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनामध्ये स्वदेशी आणि बहिष्कार याचा स्वीकार करण्यात आलेला? ए आहे कलकत्ता अधिवेशन, बी आहे सुरत अधिवेशन, सी आहे मद्रास अधिवेशन आणि डी आहे बंबई अधिवेशन. आता बघा, स्वदेशी म्हणजे जे आपल्या पर्टिक्युलर देशामध्ये वस्तू निर्माण होत आहे त्यावर काय करायचं, वापर करायचं. ठीक आहे. आणि बहिष्कार म्हणजे काय, विदेशातून जे वस्तू येतात, जे आपण वापरतो, यूज करतो, अशा वस्तूंवर बहिष्कार टाकायचं. सो अशा प्रकारचं ठराव कोणत्या काँग्रेसचा कोणता असा अधिवेशन आहे ज्यामध्ये स्वीकार करण्यात आलेलं, तर हा एकोणीसशे सहा मध्ये झालेलं कलकत्ता अधिवेशन आपल्याला दिसून येईल. ठीक आहे, ज्यामध्ये आपण बघतो स्वदेशी आणि बहिष्कार याचा स्वीकार करण्यात आलेलं, म्हणजे आपल्या देशामध्ये जे काही वस्तू निर्माण होत आहे त्यांचा वापर करण्यावर काय भर देण्यात आलं आणि जे विदेशी कपडे आहे त्याची होळी जाळताना आपल्याला दिसून येतात. सो एकोणीसशे सहा कलकत्ता अधिवेशन. यानंतरचा प्रश्न आहे, पहिलं विश्वयुद्ध फर्स्ट वर्ल्ड वॉर कधी झालेलं? ठीक, तर ऑप्शन ए एकोणीसशे चौदा, बी आहे एकोणीसशे पंधरा, सी आहे एकोणीसशे अठरा की डी एकोणीसशे एकवीस. सो फर्स्ट वर्ल्ड वॉर कधी झालेला आपल्याला दिसून येईल, त्यामुळे डायरेक्ट इथे लक्षात घ्या एकोणीसशे चौदा पासून तर एकोणीसशे अठरा पर्यंतचा जो टाइम पिरियड आहे तो फर्स्ट वर्ल्ड वॉरचा टाइम पिरियड आपल्याला दिसून येतं. त्यामुळे जर आपल्याला इथे प्रश्न विचारलेला आहे त्याचं डायरेक्ट उत्तर एकोणीसशे चौदा ऑप्शन ए आहे. चला, यानंतरचा प्रश्न आपल्याला दिसून येतो आणि लक्षात घ्या, आधुनिक भारताचा इतिहास हा स्पेसिफिक असा टॉपिक आहे ज्यामध्ये जे उपाध्या आहे, जसं जलियनवाला बाग हत्याकांडानंतर कोणी आपली उपाधी त्याग केली, हा प्रश्न पीवायक्यू च्या रूपात आपल्याला विचारलेला आहे. ठीक आहे, सो जेव्हा आपण थेरिकल पार्ट अभ्यास केलेला आहे, या थेरिकल पार्ट मध्ये सुद्धा विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला सांगितलेलं आहे की रवींद्रनाथ टागोर यांनी आपली नाईटहुडची उपाधी जी आहे ते त्याग केली आहे. ठीक आहे, जालियनवाला बाग हत्याकांड नंतर. ओके, सो त्याचप्रमाणे महात्मा गांधीजींना, ठीक आहे, महात्मा ही उपाधी कोणी दिली? आपण बघतो मोहनदास करमचंद गांधी असं यांचं महात्मा गांधीजींचं पूर्ण नाव आहे. ठीक आहे, सो यांना महात्मा असं कोणी संबोधित केले? A Rabindranath Tagore, B Rajendra Prasad, C Lord Reading, C की डी मोहम्मद अली जिना. आता महात्मा कोणी म्हटलं तर लक्षात घ्या रवींद्रनाथ टागोर यांनी महात्मा गांधीजींना महात्मा असं म्हटलेलं आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक ए इथे योग्य उत्तर आहे. ठीक आहे, आता इथे प्रश्न आहे चौरी चौरा प्रकरणाच्या वेळी व्हॉइसरॉय कोण होते? A Lord Chelmsford, C B आहे Lord Reading, C Lord Mountbatten की डी यापैकी काहीही नाही. सरळ विचारला आहे चौरी चौरा कधी झालेली आहे? एकोणीसशे बावीस मध्ये चौरी चौरा प्रकरण झालेलं आहे. कशा प्रकारे होणार त्याला समजून घेऊया आणि यावेळी लक्षात घ्या लॉर्ड रीडिंग हे व्हॉइसराय आपल्याला दिसून येतं. रीडिंग रीडिंग यांचं टाइम पिरियड आहे नाईन्टीन ट्वेंटी वन पासून नाईन्टीन ट्वेंटी सिक्स. ठीक आहे. आता काय होतं, सरकारला सहकार्य करायचं नाही यातूनच असहकार आंदोलन सुरू होतं. कधी सुरू होणार? एकोणीसशे वीस मध्ये. आता या असहकार आंदोलनाचं दोन भाग आहे. एक काही सकारात्मक कार्य करण्यात आले, जसं राष्ट्रीय शाळांचं वगैरे स्थापना करण्यात आली. नकारात्मक म्हणजे विदेशींचं स्वीकार करायचं नाही, अशा प्रकारचं दोनही रूप आपण पाहिले आहे, बरोबर. सो या स्पेसिफिक टाइम पिरियडमध्ये आपण बघतो एकोणीसशे बावीसच्या टाइम पिरियडमध्ये जे आहे उत्तर प्रदेशमधील चौरी चौरा म्हणून एक ठिकाण आहे. ठीक आहे. चौरी चौरा इथे एक हिंसक घटना घडलेली. ठीक आहे. आणि ही हिंसक घटना घडल्यामुळे महात्मा गांधीजींनी असहकार आंदोलन मागे घेतली. त्यामुळे चौरी चौरा प्रकरणी स्पेसिफिक टाइम पिरियडमध्ये लॉर्ड रीडिंग काय होते, व्हॉइसराय आपल्याला पाहायला मिळतात. ठीक आहे. सो हा सुद्धा अशाही प्रकारचा प्रश्न असू शकतात. समोरचा आहे एकोणीसशे सोळाच्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या लखनौ अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? A Lala Lajpat Rai, B Motilal Nehru, C M C Majumdar. So obviously Ambikacharan Majumdar option C इथे योग्य उत्तर आहे. यानंतर आहे इंडियन नॅशनल काँग्रेस आणि मुस्लिम लीग यामध्ये मतऐक्य कोणत्या काळामध्ये झालेले? स्पेसिफिक इथे बघा एक पर्टिक्युलर टाइम पिरियड सांगायचा आहे आपल्याला. ठीक आहे. पहिला ऑप्शन ए एकोणीसशे सहा पासून एकोणीसशे अकरा, बी आहे एकोणीसशे सोळा पासून एकोणीसशे बावीस, सी आहे एकोणीसशे सतरा पासून एकोणीसशे एकवीस, की ऑप्शन डी चाळीस एकोणीसशे चाळीस पासून एकोणीसशे शेहेचाळीस. सो इथे काय म्हटलेलं आहे, इंडियन नॅशनल काँग्रेस आणि मुस्लिम लीग यांच्यामध्ये ऐक्य. ऑब्व्हियसली इथे बी आहे एकोणीसशे सोळा. आता बघा एकोणीसशे सोळा मध्ये आपल्याला काय दिसून येतं, लखनौ पॅक्ट होताना दिसून येतं, ज्यामध्ये इंडियन नॅशनल काँग्रेस आणि मुस्लिम लीग जे आहे ते एकत्रित येतात आणि यानंतर ऑब्व्हियसली खिलाफत प्रश्न निर्माण होतं. त्यामुळे एक एकतेची भावना या स्पेसिफिक टाइम पिरियडमध्ये निर्माण होताना आपण बघतो. ठीक आहे, चला त्यानंतर आहे खालीलपैकी कोण भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनात महात्मा गांधीजींना चंपारण्यातील शेतकरी समस्यांविषयी माहिती मिळाली?
ए बनारस अधिवेशन एकोणीसशे पाच, बी कलकत्ता अधिवेशन एकोणीसशे सहा, सी सुरत अधिवेशन एकोणीसशे सात की डी लखनौ अधिवेशन एकोणीसशे सोळा. सो चंपारण्य येथील जी तीन काठिया पद्धत आहे याविषयी महात्मा गांधीजींना अवगत रामकुमार शुक्ल करून देतात आणि त्यांचं भेट होतं महात्मा गांधीजींशी लखनौ अधिवेशनामध्ये. त्यामुळे इथे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी आहे. नेक्स्ट आहे, खालीलपैकी कोण जहालवादी नेते नव्हते? A Gopal Krishna Gokhale, B Bipin Chandra Pal, C Lokmanya Tilak की डी लाला लजपत राय. सो जहालवादी नेत्यांमध्ये लाल, बाल आणि पाल आपण पाहतो. ठीक आहे, लाल, बाल आणि पाल, सॉरी हे पाल हे बाळ. ठीक आहे, सो ऑब्व्हियसली कोण नव्हते? गोपाळ कृष्ण गोखले, ऑप्शन ए योग्य उत्तर आहे. कोण नव्हते विचारलेलं आहे, त्यामुळे समोरचं, भारतात गांधीजींचं प्रथम सत्याग्रह कुठे झाला? ए चंपारण्य, बी खेडा, सी अहमदाबाद गिरणी कामगारांचं की डी असहकार. सो ऑब्व्हियसली याचं उत्तर चंपारण्य आहे. ठीक आहे, सो चंपारण्य येथे आपल्याला काय दिसून येतं? चंपारण्य येथे तीन काठिया पद्धत होती, जिथे शेतकऱ्यांना जबरन नीळ पिकवण्यासाठी भाग पाडले जायचे. ठीक आहे, गांधीजींचे पहिले अनशन कुठे झाले? ए अहमदाबाद, बी खेडा, सी चंपारण्य की डी असह असहकार आंदोलन. सो ऑब्व्हियसली पहिले अनशन जर विचारलं अहमदाबाद गिरणी कामगारांचं जे बोनस वाढ आहे त्या संबंधित आपण बघतो, त्यामुळे ऑप्शन ए. यानंतर आहे यंग इंडिया आणि नवजीवन साप्ताहिक कोणी प्रारंभ केले? ए महात्मा गांधीजी, बी आहे सुरेंद्रनाथ बॅनर्जी, सी रवींद्रनाथ टागोर की डी ॲनी बेझंट. ऑब्व्हियसली याचं करेक्ट उत्तर महात्मा गांधीजी यांचं यंग इंडिया आणि तरुण भारत आहे, नवजीवन आहे. ठीक आहे, चला नेक्स्ट आहे, गांधीजींना पहिल्यांदा कारावास कधी झाले? ए एकोणीसशे आठ, बी आहे एकोणीसशे पाच, सी आहे एकोणीसशे नऊ की डी एकोणीसशे दहा. ठीक आहे, सो ऑब्व्हियसली याचं एकोणीसशे आठ आहे. ठीक आहे, दक्षिण आफ्रिकेमध्ये त्यांनी केलेल्या कार्य, ठीक आहे, पहिल्यांदा आपण तिथेच बघतो, त्यामुळे एकोणीसशे आठ. नेक्स्ट आहे, लोकमान्य टिळक यांना कैद किती वर्षासाठी झालेली? ए पाच वर्ष, बी सहा वर्ष, सी सात वर्ष की डी आठ वर्ष. सो लोकमान्य टिळक यांना सहा वर्षासाठी कैद झालेली आपण बघतो. यानंतर आहे, वंगभंग आंदोलनाला प्रारंभ कधी झाला? ए वीस जुलै एकोणीसशे पाच, बी आहे सात ऑगस्ट एकोणीसशे पाच, सी आहे सोळा ऑक्टोबर एकोणीसशे पाच की डी सात नोव्हेंबर एकोणीसशे पाच. सो वंगभंग आंदोलनाला प्रारंभ कधी झालेला आहे? सात ऑगस्ट एकोणीसशे पाच. वंगभंग आंदोलन जे आहे ते सुरू होताना आपण बघतो.
चला, यानंतरचा प्रश्न आहे, ब्रिटिश वस्तूंचा बहिष्कार याला राष्ट्रीय नेत्यांच्या रूपात अधिक अवलंबिण्यात आलेला, कधी अवलंबिण्यात आलेलं? A eighteen ninety nine, B आहे नाईन्टीन झिरो वन, सी आहे एटीन नाईन्टी थ्री की D nineteen zero five. Obviously बहिष्कार कधी झालेलं? बंगालच्या विभाजनात स्वदेशी मुवमेंट सुरू होतं, बंगभंग आंदोलन जे सुरू होतं त्यामध्ये स्वदेशी आणि बहिष्कार याचा स्वीकार करण्यात आलेला आपण बघतो. त्यामुळे एकोणीसशे पाचच्या टाइम पिरियडमध्ये बहिष्कार आपण बघतो. एकोणीसशे पाच मध्ये झालेल्या बनारस अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? है ना, समोरचा प्रश्न आहे, एकोणीसशे पाच मध्ये बनारस अधिवेशन होतं, या बनारस अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? A Surendranath Banerjee, B Firoz Shah Mehta, C Gopal Krishna Gokhale की डी दिनशहा वाचा. सो ऑब्व्हियसली विद्यार्थी मित्रांनो, गोपाळ कृष्ण गोखले एकोणीसशे पाच मध्ये जे बनारस अधिवेशन होतं त्याचं अध्यक्षता करतात. सो अशा प्रकारे आपण टॉप मोस्ट क्वेश्चन या पर्टिक्युलर युनिट मधून कशा विचारल्या जातात त्याविषयी आपण डिस्कशन केलेलं आहे. सेशन तुम्ही अशाच प्रकारे बघत राहा. सोबतच तुम्ही महाराष्ट्र सेट पेपर क्रमांक टू इतिहास या विषयाच्या बॅचेसला जर आपण जॉईन केलेलं नाही तर आजच जॉईन करा. बघा, हे ऑफिशियल नंबर्स तुम्हाला स्क्रीनवर विजिबल आहे, या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आजच कोर्सला जॉईन करून घ्या, जेणेकरून येणारी जी आपली एक्झामिनेशन आहे या परीक्षेला आपण टार्गेट करू शकतो आणि नक्कीच असिस्टंट प्रोफेसर म्हणून कार्यरत होऊ शकतो. Thank you so much.